हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे संडे आणि सकाळची सगळी कामं आवरून झालेत, म्हणजे चपात्या बनवून झालेत, अजून कपडेवरती वाळत घालायचे, भांडी पण घासायची राहिलेत, फक्त फक्त स्वयंपाक झालाय असं म्हणलं तरी चालेल. श्रीला आणि उर्वीला दोघांना पण आंघोळ घातली. आता उर्वीला सॅरलॅक बनवून चारायचं आहे, ती पण आत्ताच उठले. आज जरा उशीरपर्यंत झोपली होती ती, तर आता उठली, तर तिला अगोदर आंघोळ घातली आणि आता बाकीचं काम आवरते पटपट. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज संध्याकाळी बनवणार आहे ब्रेड sandwich. तर आज पहिल्यांदाच बनवणार. ब्रेड पॅटीस मी अगोदर बनवलं होतं, पण आता आज ब्रेड sandwich बनवायचं म्हणलं तर चला मी पहिल्यांदाच बनवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. असा
सर साईडला उर्वी, उर्वी या इकडं, या चल.
खाऊ खायचं ना उर्वी? तर ही जाळी आम्ही ओपन करतो वरची, ऊन येते आणि हवा पण येते. सर साईडला. तर इथं मी बटाटे शिजवून घेतले. आता कांदा तर आता कांदा मिरची आणि जे काही लागेल ते चिरून घेते. आणि श्री खाल्लंच का ते? हं? तर इथं बघू शकता तुम्ही, मी बटाटे अगोदर शिजवून घेतलेत आणि स्मॅश करून घेते आता, आणि चांगले मऊ पण शिजवून घेतलेत. तर चला आता कांदा वगैरे पण चिरून घेते. आणि तयारी जरा लवकरच चालू केली, कारण म्हणलं दररोज सर लेटच होतो संध्याकाळी जेवण वगैरे करायला, तर आज संडे होता मग म्हणलं लवकर आवरायचं. आणि जर संडे दिवशी आम्ही बाहेर जातो आणि नंतर घरी येतो, त्यामुळं काही स्वयंपाक वगैरे बनवत नाही, पण ह्यावेळेस घरी आहे म्हणलं तर चला म्हणलं जरा लवकरच स्वयंपाक करूया आणि लवकर आवरलं म्हणजे निवांत वाटतं परत. तर चला आता बटाटे स्मॅश करून घेतलेत आणि आता कांदा वगैरे चिरून घेते.
कांदा भाजून तर मटर पण यामध्ये मिक्स करते मी. तर आता अगोदर हे शिजवून घेते, कारण मटर शिजवलेले नव्हते त्यामुळं मटर पण शिजवून घेते आणि नंतर मग त्यामध्ये बटाटा ॲड करते.
तर इथं मटर मी अगोदर शिजवून घेतले नव्हते, त्यामुळं मग इथं अगोदर म्हटलं थोडंसं वाफलून घ्यायचं, म्हणजे थोडंसं मटर पण शिजतेत आणि बटाटे तर शिजवून घेतले त्यामुळे जास्त वेळ काही नाही लागणार. तोपर्यंत हे बाकीचं जे सामान आहे तर ते ते आवरून घेते आणि मग बटाट्याची भाजी बनवते. तर आता आज संडे होता त्यामुळे जेवण वगैरे डबा वगैरे काही घेऊन गेले नव्हते. तर आता येतील, साडेचार वाजलेले आहेत. तर आता आल्यानंतर मग जेवण वाढायचं आहे. तर आज भाजी पण बनवली नव्हती, मग म्हणलं चला बेसन पोळीच बनवायची. ज्यावेळेस काय भाजीला वगैरे काही करायचा कंटाळा येतो त्यावेळेस मी बेसन पोळीच बनवते. तर असं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे. आता फक्त sandwich बनवायचे आणि मसाले भात फक्त बनवायचा. आणि हर संडेला तर मसाले भात फिक्सच असतो आमचा. तर चला आता हे झाकून ठेवते आणि थंड झालं की मग बनवते. तर इथं माझी भाजी बनवून झाली आणि आता चहा ठेवलेला आहे मस्त असा. श्रीसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठीच फक्त चहा ठेवला आहे, हे अजून काय आले नव्हते. तर श्रीसाठी फक्त चहा आणि दूधच देते, फक्त चहा असा काही देत नाही सेपरेट. तर चला इथं माझी बेसन पोळीची तयारी चालू झालेली आहे. तर सिंपल म्हणजे मी कांदा वगैरे काय घालत नाही यामध्ये, फक्त जिरे, मीठ, हळद आणि चटणी टाकणार आहे आणि थोडंसं तेल ओतणार आहे. तर इथं मी सगळं त्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे आणि आता पाणी ओतून मिक्स करून घेते. तोपर्यंत चहा पण शिजलाय. आता चहा आणि टोस्ट श्रीसाठी खायला देते आणि मी पण खाऊन घेते.
कसलं ते द्यायचा?
कसला आहे?
कसलं ते?
छान नाही का?
छान नाही.
नाही?
नाही.
काय झालं?
हम्म. गरम आहे.
गरम आहे, हळूहळू थंड झाल्यावर खायचं.
हम्म.
तर मी आणि श्रीने चहा आणि टोस्ट खाल्ला आणि त्याच्यानंतर बेसनची पोळी बनवली आणि आता वाढत आहे जेवायला. दुकानातून पण आलेले आहेत तर त्यांच्यासाठी मग बनवली. तर त्यानंतर मग लगेच मसाले भात इथं बनवायसाठी घेतला. फक्त आता आज मसाले भात आणि sandwichच खाणार. तर चला भात शिजत घातला आणि तोपर्यंत इथं मी जे आपण ब्रेडला खालच्या साईडला ग्रीन चटणी लावतो तर ती इथं मी बनवून घेत आहे. तर कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेतली आणि त्यानंतर मी लसूण अगोदरच सोलून घेतला होता तर तो त्यामध्ये मिक्स केला. त्यानंतर त्यामध्ये अद्रकचा छोटासा तुकडा घातला, लिंबू पिळलं आणि छान असं लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंबूनं कसा थोडासा आंबटपणा येतो भाजीला, त्यामुळं छान आणि चवीला पण लागेल भाजी, त्यामुळं लिंबू पिळून घेतला आणि थोडंसं मीठ घालून इथं मी भाजी बनवून घेतलेली आहे. तर त्यानंतर मग लगेच इथं ब्रेड sandwich बनवायसाठी मी घेतलं. तर इथं खालच्या साईडला मी ती चटणी अगोदर लावून घेतली आणि बनवलेली बटाट्याची भाजी आहे तर ती अशी पूर्ण ब्रेडवरती अशी लावून घ्यायची. तर बघू शकता इथं तुम्ही, मी लावून घेतलेली आहे. आणि नंतर वरून त्याच्यावर असं मस्त असं टोमॅटो केचप लावून घेतलं आणि त्यानंतर वरून एक ब्रेड त्यावरती लावला. आणि आता पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे अगोदरच, तर त्यावरती बटर टाकलं आणि मस्त असा भाजून घेतलेला आहे. आणि हो, मी पहिल्यांदाच बनवला पण खूप छान झालता आणि टेस्टी पण झालता. या अगोदर मी असंच सेम हीच प्रोसेस, फक्त आपण ब्रेड पॅटीस वडापाव कसा बनवतो तर त्या पद्धतीने मी बनवलेलं होतं. तर ते नाही का आपण जसं वडापाव तळून घेतो बेसन पिठामध्ये पातळ करून, तर त्या पद्धतीने मी बनवून घेतलं होतं अगोदर, पण त्याच्यापेक्षा मला हे छान वाटलं. तर चला मग आता पटकन बनवून घेतो. जास्त भूक पण नव्हती म्हणून फक्त ब्रेड sandwich आणि भातच बनवलेला आहे. तर आता यांना अगोदर देते. तर बघू शकता छान असा बनवून तयार झालेला आहे. तर त्यांच्यासाठी अगोदर दिला आणि नंतर आता हे माझ्यासाठी बनवत आहे. तर चला बनवून घेते आणि नंतर मग जेवण वगैरे करतो. आणि श्रीला पण जास्त भूक नव्हती, त्यानं मसाले भात खाल्ला होता, त्यामुळं ब्रेड sandwich त्याला थोडंसंच घेतलं त्यानं. तर इथं बघू शकता तुम्ही आजचा आमचा Sunday Special sandwich. तर चला व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर भेटू त्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.